आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या कडधान्यांचं सॅलड. सर्वप्रथम आपण एका टोपामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. टोपावरती एक गाळणी ठेवून त्यावर मोड आलेले मूग घालून घेणार आहोत, जेणेकरून मुगातील कच्चटपणा निघून जाईल. मोड आलेली मटकीसुद्धा घालून घेणार आहोत व 5 मिनिट चांगली वाफ द्यायची आहे. 5 मिनिट वाफ दिल्यानंतर मूग अशा पद्धतीने नरम झालेले असतील. थंड झाल्यानंतर मूग आणि मटकी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेलं टोमॅटो, एक बारीक खिसलेलं गाजर, एक बारीक चिरलेली काकडी, अर्धा चिरलेला बीट, एक उकडलेला बटाटा, 2 चिरलेल्या बारीक मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर असे सर्व घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, सर्व चांगले एकत्रित करून घेणार आहोत. अर्धे लिंबू पिळून घेणार आहोत. 1 चमचा चाट मसाला, पाव चमचा काळे मिरी पावडर. अशा पद्धतीने मोड आलेल्या कडधान्याचे पौष्टिक असे सॅलड आपले तयार आहे. तुम्ही हे नाश्त्यासाठी किंवा जेवणामध्ये कोशिंबीर म्हणून वापर करू शकता.
Thanks for watching. Like, subscribe, share नक्की करा.